गुरुरविदास उद्यान नागरिकांसाठी खुलेकरा, अन्यथा आंदोलन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या पांझरा नदी किनारी बांधलेले संत शिरोमणी गुरु रविदास उद्यान नागरिकांसाठी खुले करण्यात यावे. तसेच उद्यानाच्या दोन्ही प्रवेशद्वारावर संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज असे नाव ठळकपणे दिसेल अशा पद्धतीने टाकण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मोची चर्मकार समाज गुरु रविदास विचार मंचच्या वतीने मनपा प्रशासनास देण्यात आला आहे. आयुक्तांना दिलेल्या या निवेदनात म्हटले आहे की संत शिरोमणी गुरु रविदास उद्यान नागरिकांसाठी खुले न करता त्या ठिकाणी पार्किंग, जेसीबी, कन्स्ट्रक्शनचे अवजड वाहन तळ या ठिकाणी वाहनतळ म्हणून वापर करण्यात येत आहे. तर धुळेकर जनतेची चेष्टा असून हा प्रकार मनपा प्रशासनाने संगनमताने करीत आहे का, असा प्रश्न सवाल निवेदनातून उपस्थित करण्यात आला आहे. यासह उद्यानाच्या दोन्ही प्रवेशद्वाराजवळ संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांचे नाव ठळकपणे दिसेल अशा पद्धतीने टाकण्यात यावे, असा इशारा या रिपीट अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी मोची चर्मकार समाज गुरु रविदास विचारमंच धुळे महाराष्ट्राचे अध्यक्ष कन्हैया साखरे, सुनील केसावलेकर, संजय केसावलेकर, अजय पानसे, मोहन परदेशी, पंकज बर्वे, भारत शिंदे, भूषण शिंदे, मानसी बर्वे, रेणुका कांजेकर, पायल शिंदे, उर्वशी चत्रे, प्रेरणा चत्रे, लक्ष्मण चित्ते आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
धुळेकर जनतेच्या सेवेत आणि बगीचाला सेवा आहे. ते बगीचा जागेवर संत रविदास जे समाजाचे लोक आहेत, आपण भूमी त्याच्यावर औरंगाबाद उच्च न्यायालयात दाखल केली. जागेसंदर्भात ही अधिकारी तुम्ही त्या आदेश आपल्याला कंपाऊंड बांधून देण्याचं दिलं, पण तिथं भावना असल्या कारण ते जनता उघडत नाही. पार्किंग होते, व्यवस्था सुद्धा बंद पाहिजे. आणि जर तसं होत नाही तर गुरुदास विचारमंच हे बगीचा चालवण्यात देण्यात यावा महानगरपालिका, त्याचं मेंटेनन्स करून जनतेसाठी योग्य. 5/7/2024 गुरुदास विचारमंच यांच्यातर्फे माननीय आयुक्त प्रशासक निवेदन देण्यात आले. सर्वे क्रमांक 13 अ नदी उत्तर दिशेला संत श्री गुरुदास महाराज उद्यान हे महानगरपालिकेने बांधलेले असले उद्यान 1.5 वर्ष आले असताना त्याचे उद्घाटन 8 पूर्वी झाले असताना आजपर्यंत त्यासाठी करण्यात आहे. आणि सर्वात निंदनीय बाब म्हणजे ती आज पार्किंग व्यवस्था निर्माण दिली गेलेली आहे. जे ठेके आहेत त्या ठेकेदारांना मोठमोठ्यांची पार्किंगचे साहित्य ठेवून ते बगीचा दिल्याचा महानगरपालिकांनी धुळेकर जाहीर करावा असे धुळे नगर प्रशासन यांना देण्यात आले. देण्याचा हेतू असा की ती जागा समाजाच्या दफनभूमीच्या कारणाने हायकोर्टच्या माननीय आदेशाने ती जागा पर्याय जागा झाली सुद्धा त्याशी आमचा संबंध आहे. तिथं जर अशी व्यवस्था केली जात तर ती आमच्याही भावनेशी खेळ आहे आणि धुळे ते विटंबना होत आहे. मागील महिन्याला पूर्ण शाळा असल्या कारणाने धुळ्यामध्ये कुठलंही असं फिरण्याचं ठिकाण कारणाने ते बगीचा होतं कारण हे उघडलं नाही. ही खूप निंदनीय बाब. आणि आज हे निवेदन देत की त्वरित लवकरात लवकर महापालिका प्रशासनाने तिच्या पण करून धुळे जनतेला त्याचा लाभ घेण्यास उघडण्यात यावा.